तो पैसा नव्हता पण माल भरपूर सस्ता. आता पैसा झाला आहे तर महागाई मोकार वाढली. स्वतः मोर लगीन 800 रुपये झालाय. किती?
800 रुपये, 800 रुपयात?
800 रुपये. मी विचार करतो आणि आता एक एक आणि दोन दोन लाख रुपये.
मग तर राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता एक दोन दिवस आपण जरा बाहेरचा व्हिडिओ दाखवलं, पण मग आज नाही बाहेर जायला जमला कुठं. आणि प्रत्येक वेळेस बाहेर जायला तेवढे वेळ भेटते, कधी नाही भेटत मित्रांनो. काही अडचणी ह्या राहतातच. चला, आज आहे आपल्याच इकडं चालू आहे त्या बाबांच्या घरी तिकडं खाली, ते रामचाच वस्तीवर राहते. त्यांचा व्हिडिओ बरेच वेळेस मी बनवला आहे. चला, आता चालू आहे फिरत फिरत, ऊन भरपूर झालं आहे. ह्या समोरचा त्या बाबांचा झाप आहे, म्हणजे वस्ती. आता ज्यावेळेस मी पावसाची काही व्हिडिओ दाखवायचो ना, त्यावेळेस मित्रांनो एकदम अशी झाडा मस्तपैकी राहायची, जाम हिरवीगार राहायची. आणि आता पहा ना, एकदम अशी भकास वातावरण दिसतंय. बरं, पाहू आता ते घरी आहेत का नाही, पाहू आता चालू आहे त्यांच्याकडं. त्यांच्या बसायला गेलो का थोड्या जुन्या गप्पा ऐकायला भेटत आहेत मित्रांनो. आणि जुन्या गप्पा ऐकायला मला पण छान वाटत आहे आणि आपल्या मित्राला पण छान वाटेल. चला, जर कधी ते भेटलं तर आपण थोडा जुन्या गप्पा मारणार आहेत आज. चला मित्रांनो, आता आपण आलो आहे त्या बाबांच्या घरी थेट. हो, आता घरामध्ये आहेत का नाही? बाबा आहे का नाही घरात?
आहे आहे मारत्या.
हो, काय करतोय?
अरे त्या पाऱ्यांना रेवड्या शेंगुळ्या अंड्यात खायला ये बा.
जिलेबी आणले काय?
जिलेबी तर आहे गाळा गेलती जत्राला तिच्या माहेराला.
पिपरकन्या ना?
पिपरकन्याला.
मी गेलो होतो पिपरकन्याला काल.
हा.
काठीला गेलो, पण आज गेलते का पारे आहे?
हा, आज गेलती.
तर पहा मित्र
मग अंड्यात तर मग म्हणला काही कवाय नाही का चावत नाही पण बुवा.
बसच खात. सगळाची बुवा.
सगळायच्या हाय अंडाय बुवा.
तुमच्या काळात
12 महिन्यातून येत्यात रेवड्या.
तुमच्या काळात लय रेवड्या शिंगोळे येत असतील ना?
आमच्या काळात लय रेवड्या शेंगुळी मोकार.
पक्की खायला, पण मग आता चावत नसल्यामुळे मग थोडं
आता चावत नसल्यापासून इकून तिकून सगळायची बा, असं आहे.
कस तरी चगळायची बा. मी आणली होती काल पोरली. तर मित्रांनो, आता पारे आहे आणि बाबा बसलेत. आमची चुलतीन आणि चुलताच येते. मागच्या व्हिडिओमध्ये बरेच वेळ चालते. आता उन्हाचा टाईम आहे, गेले ते पारे आहे जत्राला पिपरखण्याला. आणि मग आणलं तर एवढ्या शिंगोळी जिलाबी आणले, बसल्यात खात मस्तपैकी.
अरे दर दर दोन चार खाय दर तू.
थांब, बसतो.
जरी तू पोराची जाते.
नाही, आता बसतो ओले जात खातो ओले.
हा.
दोन तीन खातो. जिलाबी जिलाबी ताजी आणले ना?
हा हा. हा, जिलाबी जिलाबी अंडे शेंगुळे अंड्यात म्हणला.
रेवडी आहे ती. बरं चाल ओले, खातो मी ओले.
हा.
तर मित्रांनो, काल मे बाजारमधून आणली होती, म्हणजे जत्रामधूनच. त्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवला. तर त्या बाबांच्या बसल्यात खायला. एक दोन घालतो तोंडात, त्यांचं म्हणणं नाही मोडीत.
जिलेबी आणली ताजी ताजी मस्त. जत्रा म्हणजे बाबा ह्या असंच खाव आहे ना रेवड्या शेंगुळी.
हा, मग एवढ्या शेंगुळे असा राहत आहे खायला.
या मित्रांनो, गोडी शाव जिलेबी खायला.
हा,
म्हणजे गोडी शाव म्हणतात, पण हा आमच्या गावावरून बघा रेवड्या शेंगुळीच म्हणतात नाही का जुनी भाषा.
रेवड्या आहेत त्या.
खा खा. कशी पावसाळ्यात त्या?
40 रुपये.
40 रुपये पावसाळ्यात ना? तुमच्या काळात कशी पावसाळ्यात रे बाबा?
अरे तो चार आनंद दोन आन पावशेर तो काय आता काळ कुठं गेला बा, महागाई लय झाली. हा,
आता लय महागाई झाली. आता 40 रुपये पावशेर आणि
40 रुपये कुठं,
4 आणा 8 आणा कुठं आहे.
चार आणा आठ आणा कुठं, नाही का?
बरोबर. जिलाबी खाऊन बोलू जरा, जुन्या गप्पा मारू आपण जरा, नाही का? तर चला मित्रांनो, आता आपला यात्रेचा प्रसाद खाऊ झालाय खाऊन. जिलाबी आणली होती यांनी आणि थोडी गोडीशाव होती, रेवड्या गोडीशाव. तर मग आता या बाबांशी आपण थोड्या जुन्या जमान्याविषयी थोड्याशा गप्पा मारणार आहेत. आता यात्रा, आता आपण यात्रेचा खाऊ खाला आता, मग त्यांच्या टायमाला यात्रा कशा होत्या काय, तेव्हा स्वस्ताई किती होती, हे आता बाबांच्या तोंडून आपण ऐकायला भेटणार आहेत. आता आपण नव्या जमान्यातली माणसं आहेत, आता आपल्या काळात भरपूरच महागाई आहे. तर चला थोडीशी आता आपण त्यांच्याशी गप्पा मारू. तर चला दोस्तांनो, आता हे बाबा बरेच वेळेस आपल्या व्हिडिओमध्ये आलेत, कारण आता आमच्याच घरचे माणसं आहेत, म्हणजे आणि ते जुने माणसं आहेत ती, त्याच्यामुळे त्यांचा अनुभव हा आपले घेणं महत्त्वाचं आहे. तर भरपूरच वय आहे त्यांचं. तर बाबा मग तुमच्या टायमाला जत्रा कशा व्हायच्या?
साध्या साध्या वयाच्या मराठी आपली ही दुसरी व्हायची, पण बा त्या लय करून बा मराठी गमती हो जास्त लोकांचा त्यांना पार रात्र काढायची, एवढे लोक राहायची जमून मस्तपैकी ऐकायची, असा होता तो काळ. आणि पैसे नाही नाही 5-50 काय 100-200 रुपयाची गंमत तवा.
म्हणजे तुमच्या टायमाला म्हणजे गावठी तमाशा राहायचा ना?
गावठी तमाशा जास्त आमच्या इकडं असा ह्या अशा नव्हता ना, कनाती बिनाती नव्हत्या. गावठी आपले लोक जमायची, यात्रा अगदी भरून निघायची, सकाळपर्यंत खेळ चालायचा, अशी गंमत होती तेव्हा.
म्हणजे का ते तुम्हाला काही जास्त त्या टायमाला पाहायला भेटतीच नव्हत्या बा.
नाही नाही,
आणि मग समजा दुकाना बिकाना भरपूर यायची का तवा?
दुकानं यायची पण एवढी दुकानं नव्हती बा
मग काय काय राहायचं बापा तवा?
तवा. ह्या शेंगुळी हे रेवड्या असा काही बा, कोणी बांगड्या कसार ह्याच आणायची. बाकीचा मग असा थोडा थोडा कोणी पेढ बनवायचं ते विकायचं असा.
तूही पेढं घेऊन बसला ना जत्रात?
तो नाही बसला कधी?
नाही नाही, मी नाही पेढं घेऊन बसलो कधी.
पण मग पेढा वापायचा जायचा ना?
हा, पेढं बापाया जायचो बा, इकडं खाली अकोला, इकडं डोकीव पेट्या, पेढं घ्या पेढं, ते धंदा केला 1, 2, 3 वर्षे.
हा.
आता हा.
आणि मग समजा हां मग त्या टायमाला समजा आता सस्तायचा काळ भरपूर असेल ना?
अरे सत्तायचा म्हणजे 4 आण्याला आणि 8 आण्याला पेढा.
पेढा.
आता हा.
आणि त्या रेवड्या शेंगुळी कशी किलो राहायची?
त्या आता 4, 5, 6 आण्याचा किलो, कारण की यांनी भरपूर माल राहायचा आणि सत्ताच्यामुळं बाजार नव्हता त्यांना ना, सत्ताईमुळं अगदी तो पैसा नव्हता, पण माल भरपूर सस्ता. आता पैसा झाला आहे तर महागाई मोकार वाढली, असा झालाय.
आणि मग तुम्ही जर समजा जत्रा करायची तेव्हा मग किती पैशात तुमची जत्रा व्हायची तेव्हा?
हा. अरे मा स्वतःच्या आईना त्र्यंबकेश्वराला लोकांच्या लोकांसंग मी गेलो, अवघा 1 रुपया देता एक त्र्यंबकेश्वराला. विचार कर, 1 रुपयाना त्र्यंबकेश्वर करून मी घरी आलो. मग 1 रुपयात आता ती पुडी तरी येते का तंबाखूची?
1 रुपयाला बारीक पोरा चॉकलेट येत नाही आता.
1 रुपयाला चाकलेट येत नाही बारीक पोराला. आणि इडून ह्या गावातून त्र्यंबकेश्वरला जायचे, विचार कर बा, म्हणजे सोपा नाही तो खेळ राहिला.
सोपं नाही नाही का? म्हणजे एवढं त्र्यंबकला 1 रुपयात म्हणजे गाडी भाडा असा किती होता तेव्हा?
गाडी भाडा पण पायी पायी घेतो बा, कायला सांगायचा.
हा, मग गाडी भाडा नाही बा, पाय पाय.
गाडी भाडा नव्हता, इकडूनही पायी तिकडूनही पायी पायी.
गाड्या तेव्हा कमी होत्या का जरा?
गाड्या लय कमी, कोण कोण गाड्यांची गौरव करतो, मुकामा खाली जायचा.
हां हां हां.
इडून निघाला का गोठी, गोठीचा निघाला का त्र्यंबक, तिकडून निघाला का मधल्या गोठी पोत यायचा पायी पायी, तिकडून मग गोठीपासून आपला घरी यायचा. म्हणजे दोन मुक्काम होत होतं बुवा. तेव्हा काय पोरा सोरा म्हणजे कणाकण पळायची नाही का.
हां हां हां. आणि मग समजा मग आता हे तमाशा रे जत्राला मग गेली सुपाऱ्या किती द्यायची तेव्हा तमाशाला म्हणजे पैसा?
हा. सुपाऱ्या म्हणजे 100, 200 हाच माप, वर कायच एवढा नाही पैसे आलं.
असंच. आता लाखांना सुपाऱ्या आहे का नाही?
आणि आता लाखानं सुपाऱ्या, पैसाच नाही तर बरं शेकाना ते वाढलं पैसे आता मोकार घेतात. आणि तेव्हा आपल्या मराठी गमती पैसा नाही, खेड्यापाड्याच्या गमती दिलं ते बिचार घ्यायचं असं होता.
आणि मग समजा आता पैलवान तेव्हा कुस्त्या राहायच्या, मग पैलवान देणगी.
अरे पहिलवानाला आपल्या कंबराला करगोटा राहत आहे ना, ह्या करगोट्यावर काही पोरांच्या कुस्त्या आणि फेटा राहायचा असा,
हां. हां हां.
त्या फेट्यावर कुस्त्या. 5 रुपयाची कुस्ती जर म्हणला ना तर ती लई मोठी.
हां. 5 रुपयाची कुस्ती ना?
5 रुपयाची.
कशा काय काय देणगी द्यायची तेव्हा मग?
पैलवानाला ह्या पहिल्यापासून रेवड्या अगोदर पोरांनी रेवड्या शेंगुळी त्यांच्या पोरांच्या पकडी, तिकडून मग सुरुवात, मग करगटा, वाटी, टोपी आणि मग त्या चढत चढत गेल्या ना मोठ्या, मग फेटा बरं का.
हां हां हां. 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 हां हां. हां हां.
आणि मोठ्या कुस्तीला 5 रुपये. किती?
5 रुपये.
5 रुपये. मग ती मोठी कुस्ती.
आणि मग बाबा त्या टायमाला तुमच्या काळात ज्या लग्नावर यायची लगीन सराई व्हायची, मग त्या आत्ताच्या लग्नात आणि त्या लग्नात म्हणजे काय फरक वाटतोय तुला बुवा?
हा हा. अरे आत्ताच्या काळाला स्वतः मोर लगीन 800 रुपये झालाय. किती?
800 रुपये, 800 रुपयात बा मग तर
800 रुपये. मी विचार करतो आणि आता एक एक आणि दोन दोन लाख रुपये हा दुसऱ्याचा आता सांगतो, पण स्वतःचा मग 800 रुपयात लगीन जाता.
लग्नाला लागत. मग अशी मग रोज शेतामध्ये जर कामाला गेला तर रोज काय भेटायचं तेव्हा?
रोज 4 आण, 4 आण्यापासून 50 पैसे आणि मागून मागून रुपया झाला. हा हा.
रोज रोज
आणि मग असं जसं जसं मग तसं वाढत गेलं. नाही तर आण्यात 4 आण्याला मंजुरी केली, 4 आण, त्याच्यावर 8 आण, मग रुपया.
म्हणजे तो चेहरा आणि काळात.
4 आण्यात मंजुरी केली ना, 4 आण 8 आण त्याच्यावर आणि त्याच्यावर रुपया, अशा मंजुरी होत्या.
बरोबर. तर मित्रांनो खरंच आणि एकदम अशी जुनी माणसं आहेत त्या, ज्या अर्थी चार आण्यात मंजुरी केली त्या अर्थी समजा किती जुनी माणसं आहे ती. आपल्या काळात आता किती मजुरी झाली आणि त्यांच्या काळात त्यांचा लगीन 800 रुपयामध्ये होईल होता. पण मग तुमच्या काळात लग्न चांगली व्हायची ना?
लग्नात 5 दिवस लग्न अशी नाही आधी गेली. एक दिवस हळद,
हं.
एक दिवस लगीन आणि नवरदेव एक दिवस सासूरवाडला राहणार.
हां हां हां. हां हां हां.
3 झालं काय.
हं.
आणि वरात चौथ्या दिवशी
आणि मग
फिरून आले ना दुसऱ्या दिवशी मग वरात, असं होता.
हां. जेवण काय राहायचा?
जेवण बुवा तवा बुवा जरा ह्याचा आकडा म्हणजे कोणी करायचा शिरा, कोणी मग डाळ भात, वरण भात भाजी, साधी जेवणा.
साधी जेवणा.
लय असा पगड नव्हता का एखाद्याला आणि जरा बऱ्यापैकी तर मग तो आणायचा बुंदी बिंदी असा होता.
आणि खरंच आणि पण मग त्या टायमाला लग्नाची मजा वाट.
अरे लग्नाचा बाबा त्या टायमाला आता अशी ह्या आता त्या समाजा त्या काळातली शहरे असा वाढणारा नाही, कमराला बांधायचा उपारणा आणि पाटी हातात धरायची, आसवरी पाटी आपली नाही ला कामटेची, आणि दोया असा दोय हात एकाना असा पाटी धरायची आणि एकाना अशी झोप धरायची.
हां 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 हां.
त्या पात्र अक्षी पातर भरत होता एवढा भात त्याच्यावर, तरी तो माणूस आणखी एक झोप खात होता. म्हणजे तो काळ कुडन आताचा एवढा एवढा चिमटभर भात दिला का हा म्हणायचा नको मला. मग काय याला कारण असं तू सांग बुवा.
नाही आता आता नाही लोकांचा आहार राहिला पहिल्यासारखा, तेव्हा त्या खाण्याला चव होती.
तुमच्या काळात नाही नाही खाण्याला म्हणजे तो अन्नच. अरे आवनीला आम्ही गेलो तर अशी घट दाड कशी राहायची वालाची हुळावळ्याची.
हं.
तुला सांगतो दोन नागल्याच्या भाकरी अशा जाड जाड, तरी तो माणूस संपवून टाकायचा.
हां हां.
आणि आणखी त्या बाईला वाटला का याची भूक, तरी ती अर्धी पुन्हा भाकर द्यायची, तरी तो हाणायचा. आता एवढ्या एवढ्या चपात्या करत्या, दोन चपात्या खाल्ल्या का पोट भरला, त्याला पुन्हा वासना नाही राहत.
पोट भरला. आणि तेव्हा तुमच्या टोपांमध्ये भात घालायची का काय?
अरे टोपात नाही, मडक्यांमध्ये घालायची. मडकी हा आपली कुंभाराच्या इकडून मोठा सुगाड राहायचा, जसा खटला असा असा छोटा खटला असा तर छोटा मडका, आणि मोठा असला तर मोठा मडका.
मडक्यांमध्ये मडकी. हा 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 हा. बरं समजा आता बरोबर आहे बाबा. बरं समजा मग आता लग्नाच्या टायमाला मंडवळ्या राहायच्या नवरदेवाली,
अरे नवऱ्याचा तोंड दिसत नव्हता.
मंडवळ्यांना.
हा बाशिंग आली 5 तुर हे एवढा मोठा बाशिंग, रुईच्या मुंडवळ्या, तुला सांगतो गव्हाच्या पिठाच्या मुंडवळ्या आणि ह्या कागदाच्या. नवरदेवाला जेव्हा असं त्या वरचा बांधेल असा कपाळाला त्या फिरीन तेव्हा त्याला पुढं दिसत होता. मोठा भूस एवढा.
आणि आता नवरदेवाला कपडे सुद्धा लय भारी भारी आहे.
आता नवरदेवाला काय त्या दोन काळाला दोन मंडवळ्यां झाला नवरदेव बाबा.
नाही तुमचा काळ होता, आमच्या काळात तर काय <laughs> मंडवळ्या राहतील नाही तर नाही राहणार. आहेत थोडे आता दोन का होईना पण आहेत.
लगीन जरी वरात झाली तरी त्याचा मळी काढायला एक दिवस ते कलवरी ते आंघोळ घालून आणि त्याचा अंग पार घसून ती हळद पार अंगाची काढून टाकायची.
हां हां
आता काय लावले चार बोटा लावले, झाला नवरदेव.
असा जुना जमाना होता.
असा जमाना होता आमचा.
स्वस्ताही भरपूर, लग्नाला माणुसकी भरपूर होती.
हा? मानुक्षी म्हणजे मानुक्षी. आता काय असा
बांध फुटला एखाद्याचा तर किती लोक येणार.
अरे म्हणला का अरे चला का अशी 5-50 लोक तिकडे हजर राहणार. आणि एखाद्या पोळ्या खायचो आम्ही, चला इरजूक असं तो त्याच्या मोर आणि तो त्याच्या मोर. आता का आपली करंगाळी तर मुत म्हणला तर मुतत नाही. आज इतका काळ बदलून गेलाय.
नाही नाही, खरी गोष्ट आहे नाही का?
हा मग
आणि तेव्हा एकमेकाला पुढं काढून न्यायची लोक.
लय पुढं काढून घ्यायचं, एक मेरे साये करू अवघा धरू पण सतपंथ.
सुपंत.
आता नाही बाबा, आता मरत आहे ना मर.
आणि एखाद्या घरात माणूस मरला समजा आवनीच्या टायमाला तर मग तेव्हा लोक मदत करायची ना.
हा मदत म्हणजे त्याची जर आवनी राहिली तर सगळी जायची आणि ती आवनी काम करून द्यायचा त्या माणसाचा, असा होत होता.
हां, नाही खरंच
आता आता काय बाबा, आता मजा पाहणार नाही लोक.
उलटा बिघडावून जाणारे लोक आहेत आता नाही.
आता हा मग
पण चला आता सगळीच बिघडावून जाणार म्हणजे सगळीच काही वाईट नाही आणि सगळीच काही चांगली, तशी आहेत लोक, अशी आहेत लोकांना.
चांगली नाही. हा दोन्ही टप्पे आहेत बा.
तर गेलं तर जमाना आता आता नवच दिवस आलंच नाही का?
हा
आता फक्त आठवणी उरतील. आणि या बाबांसारखी माणसं एकदा संपली तर मग जुनी माणसंसुद्धा आता जातील. पण चला, साधे बाबा आहेत एकदम आपले. मी बरेच वेळेस दाखवलं होतं नाही का मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये. साधा पोशाख आपला आणि दुपारची वेळेस बसले होते मस्त. आता उन्हाळी होत आहे नाही का, जामून होत आहे ना.
हा ऊन लय होतो आता.
तर दोस्तांनो, आज आलो होतो आपण बाबांच्या घरी सहज फिरत फिरत आणि जुन्या जमान्यातल्या गोष्टी ऐकायला म्हणजे थोडं बरं वाटत आहे, कारण आता गेले ते दिवस, राहिल्यात फक्त आठवणी. पण त्या आठवणी अजून ह्या वयोवृद्ध बाबांनी, अनेक आमचे वयोवृद्ध असतील, त्यांनी जपून ठेवल्यात आणि ते आपल्याला ऐकायला भेटतात. ते दिवस फक्त प्रत्यक्ष यांनी अनुभवलं, कसे दिवस असतील हे त्यांनीच माहिती आहे. पण मी आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून या बाबाच्या तोंडून जे जुने दिवस आहेत ते आपल्याला ऐकवण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि या बाबांसाठी एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.
राम राम मित्र हो.